Bye bye.
हट हट. अरे
बाय कालू. हट काय हट. कालू बाय. ए कालू बाय. हट काय हट, चल.
चला, चला, आपलं चला.
कालू चालले, तुला पाहुणे चाललेत.
चाललो आता.
चालले.
टाटा. चाललो आता. तू काय बोलच नाही जास्त मग. कालू.
चल चाललो.
बालू पण आला नाही.
कालू सांग ना, पुन्हा या बघायला मला. हा.
काल्या, ए काल्या, ती पण आली, दीदी आली बघ, काकू पण आली. कुठे आहे बघ बघ, कुठे आहे? माझ्या इथे नाही ना आली ती, ते तिकडे आहे, ती तिकडं. अरे तिकडे आहे ना, आली ते बाय, ते बाय, ते बाय, आली आली बघ, आली आली. अरे इथं नाही ना, तिकडं, ते पाय, ते तिकडं, तिथं तिथं आली बघ, ती बघ तिथं, ती बघ दीदीचं बसले, आली बघ. काल्या, तुला मी संध्याकाळी खाऊ घेऊन येईन हा, संध्याकाळी खाऊ घेऊन येईन हा. काल्या, चालेल का? संध्याकाळी खाऊ आणली तर चालेल. आणू का नको? अरे आणू का नको? संध्याकाळी तुला खाऊ घेऊन येईन, तुला पाणी पण देईन हा. चल मी येतो, तुला घेतो विजिट नंतर. नाही घाबरला तू. चला मग.
काल्या काय करतो तू? ए काल्या, काल्या जेवला तू? जेवला का? जेवलास? काल्या तुझं नाव आहे. घरटं बनवायला सुरुवात केली का पावसाळ्यात? पावसाळा आला ना, केली का सुरुवात?